जगाला शांतीचा आणि भारताला क्रांतीचा संदेश देणारे तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, नाच कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी व जगामध्ये ज्ञानाचा दीप लावणारे संत नामदेव महाराज, जगातलं आदर्श मातृत्व राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ, कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपादक छत्रपती शिवाजी महाराज, ज्या राजानं वयाच्या 14व्या वर्षी बुद्धभूषण नावाचा संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिला, एका हातामध्ये तलवार आणि दुसऱ्या हातामध्ये लेखणी घेऊन राज्य केलं, ते छत्रपती संभाजी महाराज. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे सारे अनर्थ एका विद्येने केले म्हणून भारतामध्ये पहिल्यांदा महिलांची शाळा सुरू करणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय शिक्षण व्यवस्थेतील खरीखुरी शिक्षणाची देवता सावित्रीबाई फुले, त्यांना साथ सहयोग देणारा फातिमाबी शेख, राजमाता अहिल्यामाता होळकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, संत सेना महाराज, संत भगवान बाबा, संत सावता महाराज, संत कर्मयोगी गाडगे बाबा, या सर्व बहुजन संतांचा, बहुजन महापुरुषांचा विचार भारतीय राज्यघटनेतून लिहिणारे, देणारे, तुम्हाला मला हक्क अधिकार देणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्व महापुरुषांच्या कार्यास आणि विचारास मी सर्वोत्तम विनम्र अभिवादन करतो. सन्माननीय विचारमंच, या विचारमंचावरती उपस्थित या आजच्या या गुरुशिष्य जयंतीच्या निमित्तानं आयोजित केलेल्या व्याख्यानमालेचे सन्माननीय अध्यक्ष शिरसाट साहेब, विचारमंचावरती उपस्थित प्रमुख पाहुणे जाधव सर, विचारमंचावरती उपस्थित ज्यांच्याकडे पाहिल्यानंतर मुंडे साहेबांची आठवण येते ते चंद्रभाऊ लोहार साहेब, विचारमंचावर उपस्थित समता परिषद जिल्हाध्यक्ष डॉक्टर जामोदकर साहेब, सभागृहामध्ये उपस्थित जयश्रीताई सातव, प्राध्यापक सुभाषजी सातव साहेब, आमचे मित्र संगपाल जाधव, सभागृहामध्ये उपस्थित माझ्यासोबत आलेले माझे मोठे भाऊ बालाजी विरकर, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, चांगलं प्रास्ताविक केलं ते धामणे सर, ज्यांनी माझा परिचय करून दिला ते गोरे सर, कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत आहेत, ज्यांच्यामुळं मला तुमच्या समोर उभं राहून बोलण्याची संधी मिळाली ते लिंबाजी थोरे सर, तसेच सभागृहामध्ये उपस्थित माझ्या सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर शिरसाट साहेब, एप्रिल महिना जयंतीचा महिना आहे, म्हणजे तुमच्या माझ्यासाठी आनंदाचा महिना आहे. या महिन्यामध्ये सम्राट अशोकांची जयंती असते, याच महिन्यामध्ये वर्धमान महावीरांची जयंती असते, याच महिन्यामध्ये राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंची जयंती असते आणि याच महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असते. म्हणजे हा जयंतीचा महिना आहे. या जयंतीच्या महिन्यामध्ये आम्ही महापुरुषाला आठवतो, महापुरुषांच्या बद्दल ऐकतो. मग तो व्याख्यान असेल, पुस्तक वाचन असेल, एखाद्या महापुरुषांच्या विषयावरती चिंतन असेल, पण आम्ही जयंती साजरी करत असताना जयंती का साजरी करायची हाही प्रश्न आम्हाला कधी कधी पडला पाहिजे. का करायची जयंती साजरी? जयंती कशासाठी साजरी करायची? जयंती साजरी केल्यानं काय होतं? जयंती का साजरी करायची? या देशातल्या महापुरुषांनी काय काम केलं? या देशातल्या फुले शाहू आंबेडकरांनी कोणासाठी काम केलं? या देशामध्ये फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, संत गाडगे बाबा यांनी कशासाठी काम केलं? म्हणजे महापुरुषांच्या विचारातनं तुम्हाला मला प्रेरणा मिळाली पाहिजे, याच्यासाठी जयंती असते. जयंती कशासाठी असते? ज्या समाजाला दिशा नाही त्या समाजाला दिशा देण्यासाठी जयंती असते. जयंती कशासाठी असते? ज्या समाजामध्ये विचार नाहीत त्या समाजामध्ये विचार निर्माण करण्यासाठी जयंती असते. आणि ज्या समाजामध्ये वैचारिक दिशा नाही त्या समाजामध्ये वैचारिक दिशा निर्माण करण्यासाठी जयंती असते. जयंती का करायची? जयंती कोणाची होते? माझ्या आजोबा पंजोबांनी मला जन्म दिला, माझ्या वडिलांनी मला जन्म दिला, माझ्या नावाने इस्टेट केली. पण सभागृहामध्ये बसलेल्या माणसाने प्रामाणिकपणे हात वर करून सांगावी, इथं बसला कोण असा व्यक्ती आहे का ज्याने आजोबाची जयंती साजरी केली, पंजोबाची जयंती साजरी केली, त्याच्या वडिलाची जयंती साजरी केली आहे का कोणी? माझ्यासह कोणीच नाही. माझ्या आजोबा पंजोबाने मला घर दिलं, दार दिलं, इस्टेट दिली असेल तरी मी त्यांची जयंती साजरी करत नाही. माझ्या पंजोबा, त्याचे पंजोबा, त्याचे खापर पंजोबा जे कोणी आहेत, आम्ही त्यांची जयंती साजरी करत नाही. आम्ही त्यांची फक्त पुण्यतिथी साजरी करतो. का? आमचे आजोबा पंजोबा, त्याचे वडील, त्याचे वडील जगले ते फक्त कुटुंबासाठी जगले. म्हणून 365 दिवसापैकी फोटो काढणे, हार घालणे, दुसऱ्या दिवशी फोटो तिथंच 364 दिवस बघायचं पण नाही. पण जयंती महापुरुषांची का? याने आम्हाला जन्म दिला नाही फुले शाहू आंबेडकरांनी. आम्हाला कोणती इस्टेट आमच्या नावाने केली नाही, कोणती प्रॉपर्टी आमच्या नावाने केली नाही, पण गुलामगिरीतनं बाहेर काढलं आणि स्वाभिमानानं कसं जगायचं हे महापुरुषांनी शिकवलं, म्हणून त्यांची जयंती बांधवांनो. पण दुर्दैव आमच्या देशाचं असं आहे की जयंती म्हणलं, महात्मा फुलेची जयंती म्हणली की माळी बांधवांनी काढायची, छत्रपती शिवाजी महाराज जयंती म्हणली की मराठा बांधवांनी काढायची, अण्णाभाऊ साठे जयंती म्हणली की आमच्या मातंग बांधवांनी काढायची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हणलं की आमच्या बुद्धिस्ट बांधवांनी काढायची. भावांनो बहिणींनो, या देशातल्या महापुरुषांनी गौतम बुद्धापासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत, संत नामदेव महाराजापासून ते संत कर्मयोगी गाडगे बाबापर्यंत या देशाच्या महापुरुषांनी आणि संतांनी जाती व्यवस्था आणि वर्णव्यवस्था नष्ट केली. स्वतंत्र, समता, बंधुता, न्याय आणि समानता तुम्हाला आणि मला दिली, म्हणून महापुरुषांची जयंती बांधवांनो.
जयंती का? महापुरुष समजून घेण्यासाठी. जयंती का? महापुरुषाच्या विचारधारेवरती चालण्यासाठी. जयंती का? हे राष्ट्र निर्माण करायचं असेल तर महापुरुषांच्या विचाराशिवाय राष्ट्र निर्माण होऊ शकत नाही. फुले आणि आंबेडकरांना सोडून राष्ट्र निर्माण होऊ शकत नाही. हे जर राष्ट्र निर्माण करायचं असेल तर फुले आंबेडकरांची भूमिका काय याच्यावरती चिंतन करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. काय योगदान आहे फुले आणि आंबेडकर गुरु शिष्य, जगातलं एकमेव असं गुरु शिष्य थोडे सर, जगातलं म्हणतो मी. 192 देश जगामध्ये आहेत. ते 192 देशापैकी 152 देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. मला वाटतं राष्ट्र निर्माण करण्यामध्ये हे योगदान आहे. ज्या माणसाला आम्ही वर्गाच्या बाहेर बसवलं, ज्या माणसाचे केस आम्ही कापले नाहीत, ज्या माणसाला आम्ही गाडीतून हाकललं, ज्या माणसाला आम्ही प्यायला पाणी दिलं नाही, त्याच माणसानं देशाचं संविधान दिलं, तुम्हाला मला सन्मान दिला आणि साहेब बनवलं. हे देशासाठी फुले आंबेडकरांचे योगदान आहे बांधवांनो. योगदान काय? परिवर्तन कसं होईल? परिवर्तन कसं होईल? परिवर्तन होऊ शकतं फक्त शिक्षण घेतल्यामुळे परिवर्तन होऊ शकतं. पण दुर्दैव आमच्या देशात असं आहे की आम्हाला साने गुरुजीपासून नाणे गुरुजीपर्यंत सगळ्यांच्या शिक्षणाच्या व्याख्या सांगितल्या. शिक्षण म्हणजे काय? म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत शिकणं म्हणजे शिक्षण आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे जाणं म्हणजे शिक्षण आहे. शिकता शिकता जगणं, जगता जगता शिकणं म्हणजे शिक्षण आहे. सगळ्या शिक्षणाच्या व्याख्या सांगितल्या, पण महात्मा फुलेची शिक्षणाची व्याख्याच नाही सांगितली डॉक्टर साहेब. महात्मा फुले असं म्हणाले शिक्षणाबद्दल, शिक्षण म्हणजे काय? खरं आणि खोटं यातील फरक ओळखण्याची अक्कल येणं म्हणजे शिक्षण. मला असं वाटतं की आम्हाला खरं आणि खोटं ज्या दिवशी लक्षात येईल ते खरं शिक्षण. आणि महात्मा फुलेचं सगळ्यात मोठं योगदान जर काय असेल, शिक्षण, एज्युकेशन. शिक्षणाशिवाय परिवर्तन होऊ शकत नाही बांधवांनो, कारण विचाराची निर्मिती माणसाच्या मेंदूमध्ये होते. पण पिक्चर मध्ये गाणं असतं, कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है. गाणं पाहिजे होतं, कभी कभी मेरे दिमाग में ख्याल आता है. पेटायला पाहिजे होता आमचा मेंदू, पण आम्हाला भावनिक केलं. कधी धर्माच्या नावानं, कधी जातीच्या नावानं, कधी भाषेच्या नावानं आम्ही भावनिक झालो बांधवांनो. फुले आंबेडकरांचं योगदान काय? तर एकाच वाक्यात सांगतो, गुरु शिष्य या दोघांनी आमच्या देशासाठी काय दिलं असेल तर त्यांच्या आयुष्यातला अमूल्य असा वेळ दिलाय, तेच त्यांचं खरं योगदान आहे बांधवांनो. सगळ्यात मोठं योगदान अमूल्य वेळ दिलेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी वेळ दिला, शाहू महाराजांनी वेळ दिला, राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी वेळ दिलेला आहे. वेळ म्हणजे कोणता दिला? स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष केलं, महात्मा फुले गरीब नव्हते. महात्मा फुले 200 एकर शेती होती, 35 एकर फुलांची शेती होती. आज टाटा, बिर्ला, अदानी, अंबानी यांच्याकडे जेवढी प्रॉपर्टी आहे ते तेवढे टॅक्स त्या काळामध्ये, म्हणजे त्या काळात त्यांच्याकडे जेवढी प्रॉपर्टी होती तेवढा टॅक्स राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले ब्रिटिशांकडे भरायचे. महात्मा फुले गरीब नव्हते. महात्मा फुलेने 1874ला पुणा कमर्शियल अँड कॉन्ट्रॅक्ट कंपनी काढली. तुम्ही पुण्यावरून साताऱ्याला चाललात, कात्रजचा बोगदा आहे, तो बोगदा महात्मा फुलेच्या कंपनीनं बांधलाय. पुण्याहून तुम्ही औरंगाबादला येत आहेत, हिंगोलीला येत आहेत, पुणे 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 स्टेशन बसला, बंड गार्डनचा पूल महात्मा ज्योतिबा फुलेच्या कंपनीनं बांधलेला आहे. एवढंच नाही तर मुंबई महानगरपालिकेची इमारत, टाइम्स ऑफ इंडियाची इमारत यासारख्या इमारती महात्मा फुलेच्या कंपनीनं बांधलेल्या आहेत. महात्मा फुले गरीब नव्हते. आज पुणे शहर ज्या धरणाचं पाणी पितं ते खडकवासला धरण राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंनी बांधलेलं आहे. योगदान काय? त्याच राष्ट्रपिता ज्योतिराव फुलेंनी खडकवासला धरणापासून जे कॅनॉल निघतात, डावा कालवा, उजवा कालवा, शेतीपर्यंत पाणी आलं पाहिजे, पाणी शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे, उत्पन्न निघालं पाहिजे, ही भूमिका मांडणारे राष्ट्रपिता ज्योतिराव फुले आहेत. महात्मा फुले गरीब नाहीत. आमच्या महिला गळ्यामध्ये, कानामध्ये, नाकामध्ये सोनं वापरतात. माय माऊल्यांनो, सोन्याच्या कारखाना होता, सोन्याच्या शिक्का बनवणारा कारखाना राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुलेंचा होता. प्रचंड फुले महात्मा फुले श्रीमंत होते, पण महात्मा फुलेची सून जेव्हा मेली तेव्हा पुणे महानगरपालिकेला बेवारस म्हणून महात्मा फुलेच्या सुनेचा अंत्यविधी करावा लागलेला आहे. एवढी प्रॉपर्टी महात्मा फुले कोणासाठी अर्पण केली? तुमच्या माझ्यासाठी अर्पण केली. हे राष्ट्र घडलं पाहिजे, इथे बहुजन समाजाची मुलं शिकली पाहिजेत, याच्यासाठी महात्मा फुलेंनी सर्व आर्थिक संपत्तीचा त्याग केला. तुमच्या माझ्यासाठी सगळी संपत्ती दान केलेली, बांधवांना त्याग केलेली आहे. आम्ही महात्मा फुलेंची जयंती साजरी करतो, बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो. या दोन्ही महापुरुषाकडून आम्हाला एक गोष्ट शिकावं लागणार आहे. कोणती गोष्ट? गुरु कोणाला करावं? बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेला पाहिलं नाही. 28 नोव्हेंबर 1890ला महात्मा फुलेचं निधन झालं. 14 एप्रिल 1891ला बाबासाहेब आंबेडकरचा जन्म झाला. महात्मा फुलेंना बाबासाहेब आंबेडकरांनी कधीच पाहिलं नाही, तरी गुरु म्हणून स्वीकारलं. बाबासाहेब आंबेडकरांनी संत कबीरला गुरु म्हणून स्वीकारलं, कधीच पाहिलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धाला गुरु म्हणून स्वीकारलं, कधीच पाहिलं नाही. महात्मा फुलेंनी गुरुस्थानी मानलं छत्रपती शिवाजी महाराजांना, कधीच पाहिलं नाही. म्हणजे या देशामध्ये फुले आंबेडकरचं योगदान काय, गुरु कोणाला करावं, या गुरु शिष्याकडून आम्हाला शिकावं लागणार आहे. नाही तर आमचे गुरु असतात बुवा, बापू, काकू, टाकू, रम्मा, चम्मा, कांद्याची संख्या आमच्या देशात प्रचंड आहे. त्यांनी काय केलंय हे ते सांगू शकणार नाही. पण आज देशात योगदान आहे.
घेतली होती. आणि म्हणून यासारखे महामानव आमच्या देशात जन्माला आले नाही याची आणि म्हणून स्वामी फुले आंबेडकरांची सामाजिक या देशात एक नवी क्रांती तयार होते.
आणि शाळा.
म्हणजे एक माणूस काय करू शकतो? इकडे उद्योग आहे, इकडे व्यवसाय काय? दुसरीकडे सामाजिक क्रांती आहे, तिकडे दुसरीकडे सुरू केलेलं आहे. चौथीकडे महिलांचा समावेश केला, केली. एवढंच नाही, तर बायकोला राष्ट्रपिता ज्योतिराव फुले. माझा तुम्हाला आहे, या देशामध्ये तुम्ही शाळा कोणी काढली? कोणी काढली? राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले.